संदर्भात महत्त्वाचे एकतीस तीन दोन हजार पंचवीसच्या आधी काय काय आपल्याला करायचं आहे. सतरा, अठरा, एकोणीस, वीसचं जी जी ज्याचे जी एस टी भरायचे राहिले आहेत, त्याचा व्याज व दंड माफ होण्यासाठी त्यांनी जी एस टी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आत भरावा लागेल. त्याचा डी आर सी झिरो सात नोटीस आली आहे, त्यांनीच ह्यांच्याकडे लक्ष द्यावे. दुसरा असा पॉईंट आहे की लहान व्यापारी आहेत आणि ज्याचा टर्नओव्हर दीड कोटीपेक्षा कमी आहे आणि त्यांचं काय करायचं आहे, रेग्युलर म्हणजे कंपोजिशनमध्ये जायचं असेल तर त्यांना एकतीस तीन दोन हजार पंचवीसच्या आत सी एम टी झिरो दोन अर्ज करावा लागेल. तिसरा पॉईंट असा आहे की जे जे गुड ट्रान्सपोर्ट एजंट आहेत, जी टी ए त्याला म्हणतात, सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ते आर सी एममध्ये आहेत आणि त्यांना रेग्युलरमध्ये जायचं असल्यास त्यांना ॲनेक्झरी व्ही दाखल करावा लागेल. दुसरी गोष्ट, जी आर सी एममध्ये सर्व्हिस घे घेत आहेत आणि त्यांना आर सी एममध्येच राहायचं असेल तर त्यांना ॲनेक्झरी व्ही आय दाखल करावे लागेल. आणि आर सी एम आणि एफ सी एमचा रिटर्न एकत्र भरता येत नाही, त्यांचे वेगवेगळे रिटर्न भरावे लागतात. दुसरी गोष्ट, इनपुट टॅक्स क्रेडिट. चौथा आपला पॉईंट आहे की इनपुट टॅक्स क्रेडिट दोन हजार चोवीस पंचवीसचे मिळपत्र करण्यासाठी आपल्याला G S T R three B आणि टू बी वार्षिक माहिती काढणे गरजेचं आहे. आणि इन्व्हेस्ट मॅनेजमेंट सिस्टीममध्ये इन्व्हॉइस रिजेक्ट केले आहेत किंवा होल्ड आहेत त्याची पूर्तता आपल्याला करणं गरजेचं आहे एकतीस तीनच्या आधी. पाचवा पॉईंट असा आहे की ज्याच्याकडे करपात्र माल खरेदी केला आहे आणि त्याचे पेमेंट बिलापासून एकशे ऐंशी दिवसामध्ये झाले नाही, त्यांनी मार्चच्या थ्री बीमध्ये, आता जी काय मार्चच्या थ्री बी येणार आहे त्यामध्ये I T C reverse करावा व त्याचे व्याज अठरा टक्के भरावे लागेल. जेव्हा पुढे पेमेंट करू तेव्हा आर I T C आपल्याला रिक्लेम करावा लागेल त्या पार्टीचा. सहावा पॉईंट आहे की ज्याच्याकडून करपात्र माल खरेदी केला पण त्यांनी थ्री बी रिटर्न दाखल केला नसेल तर मार्चच्या G S T three B रिटर्नमध्ये I T C reverse करावा लागेल आणि जेव्हा तो सप्लायर थ्री बी दाखल करेल तेव्हा I T C रिक्ले claim reclaim करावा लागेल. त्यानं भरला नसेल तर आपल्याला ही परत रिक्लेम करावा लागेल. सातवा पॉईंट असा आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीसचे वार्षिक turnover, annual aggregate aggregate turnover पाच करोडच्या वर असेल त्यांनी एक चार दोन हजार पंचवीसपासून बी टू बी व्यापारासाठी ई इनवाइस करणं सक्तीचे झालं आहे, ई इनवाइस करणं सक्तीचे झाले आहे. आणि आठवा पॉईंट आहे की वार्षिक G S T R three B विक्रीची समरी आणि आपल्या वहीप्रमाणे येणारी विक्री याचा मेळ घालावा लागेल एकतीस तीनच्या आधी. काही फरक असल्यास टॅक्स व व्याज भरावं लागेल, त्यामध्ये काही फरक असल्यास टॅक्स व व्याज भरावं लागेल. धन्यवाद.